हाय फ्रेंड, श्री स्वामी समर्थ. मी सीमा आणि स्वागत आहे तुमचं माझ्या Seemas Lifestyle या चॅनलमध्ये. आज आपण गृहिणींना उपयोगी पडणाऱ्या काही किचन टिप बघणार आहोत. सर्व महिलांची सकाळी स्वयंपाक करताना खूपच धावपळ उडते उडते की नाही? मग ह्या सर्व धावपळ थांबवण्यासाठी आपण काही युजफुल अशा किचन टिप्स बघणार आहोत. आणि प्रत्येकीलाच वाटतं आपला स्वयंपाक लवकरात लवकर पटकन करावा, तर तो कसा करायचा त्याची तयारी आपल्याला रविवारी करायची आणि ही कशी करायची आहे तर त्या मी तुम्हाला काही टिप्स देणार आहे. तर आज टिप नंबर एक, प्रत्येक महिलांनी आपली सगळी दळणं रविवारीच करून ठेवायची. आठवडाभर पुरतील एवढं गव्हाचं, ज्वारीचं आणि कुणाला जर बाजरीचं पाहिजे असेल तर ती सर्व दळणाची तयारी आणि दळणं ही रविवारीच करायची. म्हणजे पूर्ण आठवडाभर आपल्याला दळणाला हात लावायचा नाही.
ज्या महिला जॉब करणार आहेत त्यांच्यासाठी तर या टिप्स अगदीच उपयुक्त आहेत. तरी हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहावा. गव्हात जास्त काही घाण नव्हती, तरी पण चाळून नीट करून मी दळण केले व घरीच घरघंटी असल्यामुळं घरातच मी दळण लावले व इकडे दळण लावे लावलं तोपर्यंत मी दुसरी कामं करायला घेतली व छान असं पीठ तयार झालं. लगेचच मी ते पीठ डबा घासून डब्यात भरून ठेवलं. त्यामुळं मला आता आठवडाभराचं काही टेन्शन नाही. चला.
टीप नंबर दोन, शेंग सगळ्या भाजीसाठी मोस्टली वापरली जाणारा शेंगदाण्याचा कूट, तोही आपण करून रविवारीच ठेवायचा.
मार्केटमधून आणलेले शेंगदाण्याच्या पुडीतले शेंगदाणे व्यवस्थित नीट करून किडके असलेले बाजूला काढून स्वच्छ असे नीट करून कढईमध्ये भाजायला घ्यायचे व कढईमध्ये हलवत राहायचे. सारखे हलवत राहिल्यामुळं एकसारखे छान खरपूस भाजले जातात व डाग पडत नाहीत. असे शेंगदाणे थंड करून द्यायचे व नंतर त्याचा जाडसर कूट काढून बरणीत किंवा डब्यात भरून ठेवायचा. प्रत्येक भाजीला आपल्याला हा लागतोच, त्यामुळे आपलं बरंचसं काम हलकं होतं. आठवड्याभराची अशी तयारी केली की खूप सोपं जातं.
टीप नंबर तीन, प्रत्येक भाजीसाठी आपण आलं, लसूण, खोबरं याचं वाटण टाकतोच. मग तेही आपल्याला रविवारीच लसूण, खोबरं, कोथिंबीर, आलं हे पाणी न घालता वाटून प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवायचं.
साधारण खोबऱ्याचं एक किंवा दोन वाटी खोबरं घ्यायचं आणि बारीक अगदी चिरून घ्यायचं व कोथिंबीरही व्यवस्थित नीट करून घ्यायची आणि लसणाचे एक किंवा दोन गड्डे सोलून व्यवस्थित घ्यायचे. आल्याचा मी काही बारकाच अगदी तुकडा घातला आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी चालतो. आणि हे पण मी मिक्सरला मध्यम आकारात वाटून घेतले, जास्त पण बारीक नाही केले आणि पाणी अजिबात घातले नाही तरी ते आठवडाभर टिकते. आणि एका प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये घालून फ्रीजमध्ये व्यवस्थित ठेवले. पुढे
टीप नंबर चार, आठवड्याभराची दुधावरची साय एका डब्यामध्ये फ्रीजमध्ये आपण साठवून ठेवतो. मग तेही शनिवारी रात्री विरजण घालून दही लावायचं व रविवारी आपल्याला लोणी काढायचं आहे आणि त्याचं तूपही करून कडवून आपल्याला ठेवायचं आहे डब्यामध्ये.
रोज सकाळी अगदी बारीक गॅसवर मी दूध तापवते व थंड झाल्यानंतर दुपारीच मी साय डब्यात ओढून फ्रीजमध्ये ठेवते. त्यामुळं जाड साय येते व भरपूरच साय साठते आठवड्याभराची. अशा प्रकारे जर आपण कामं केली तर आठवडाभर आपल्याला अगदीच गडबड होत नाही व सकाळी लवकर आपण ऑफिसला जाऊ शकतो. जॉब करणाऱ्या महिलांनी आणि घरात असणाऱ्या गृहिणींनी पण हेच टीप अवलंबा, म्हणजे तुमची कामं पटपट होतील. कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा प्लीज.